दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सध्या राजकीय वातावरणात मोठ्या प्रमाणात गोळीबार सुरू आहे. यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणाबाबत सर्वत्र जोरदार चर्चा होते. आठवड्याभरातच राजकीय वातावरणातून दोन गोळीबाराच्या घटना समोर आल्याने सर्वत्र एकच खळबळ उडाली आहे. याच पार्श्वभूमीवर माजी आमदार अनिल गोटे यांनी भाजपला चांगलेच खडे बोल सुनावले. आता फक्त विधानसभेत गोळीबार व्हायचा राहिलाय, तेवढे करून टाकाच. महाराष्ट्राला अच्छे दिन येण्यासाठी भाजपने कुठल्याही परिस्थितीत शिंदे, पवार, फडणवीस यांच्या नेतृत्वात अजिबात बदल करू नये. त्रिकूट महाराष्ट्राच्या सत्तेत असेल तरच भविष्यात महाराष्ट्राला चांगले दिवस येतील. भाजपमध्ये रिक्त जागावरून गुंडांची भरती केली आहे. प्रवेशासाठी गुंड वेटिंग लिस्टवर आहेत. महाराष्ट्राला अच्छे दिन येण्याकरिता इतकी चांगली परिस्थिती भविष्यात निर्माण होऊच शकणार नाही, अशा शब्दात माजी आमदार अनिल गोटे यांनी भाजपला खडे बोल सुनावलेत. दरम्यान राजकीय वातावरणातील या वाढत्या गुन्हेगारीमुळे तसेच गुंडांच्या होणाऱ्या राजकारणातील एंट्रीमुळे सर्वत्र चर्चेला उधाण आलंय. Bureau report, Daksh news, Dhule.